भाषणं ऐकली, पण पुढं काय करायचं हे यापैकी कुठल्याच वक्त्यांनी सांगितलेलं नाही. आणि ते जर सांगायचं नसतं तर मी उभाच राहिलो नसतो. मी कोण आहे, काय आहे, कारण इथं खंडाळा, फलटण, पुरंदर, कर्जत, इंदापूर आणि बारामती आणि दौंड, त्यामुळे मला सगळेजण ओळखतात. माझी विनंती अशी आहे की मला या विषयामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व ओबीसी नेत्यांच्या बरोबर जी चर्चा झालेली आहे आणि ओबीसीचे या राज्यातील सर्वात मोठे नेते आदरणीय नामदार भुजबळ साहेब, अरे थांब की लागा, बोलू दे की धर. आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्यांना एक असं आंदोलन करायचं आहे की ज्या आंदोलनामुळं हा जो घटनेमध्ये न बसणारा जी आर आणि संविधानामध्ये ज्या जातीसाठी कुठल्याही प्रकारचं आरक्षणाची व्यवस्था नाही, अशा जातीला इथल्या जातदांडग्यांनी दहशतीनं कायदा मोडून जे आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळं या राज्यातल्या बावन्न टक्के म्हणजे जवळपास साडेसहा करोड जनता ही हवालदिल झालेली आहे. आणि स्वातंत्र्यानं आणि मंडल कमिशननं तुम्हाला जे बहाल केलं होतं, ज्याच्यामुळं तुमच्या सर्वांगीण जीवनाच्या विकासासाठी तुमच्या हाताला रोजगार मिळावा, तुमच्या मुलाबाळांना शिक्षण आणि नोकरी मिळावी आणि तुमचे प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जावेत, अशा प्रकारचं व्यवस्था ही मंडल आयोगाच्या सत्तावीस टक्क्याच्या ओबीसी आरक्षणामुळे झाली होती. ती संपूर्ण व्यवस्था पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नष्ट झालेली आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीपासून विविध कार्यकारी सोसायटीपासून ते महानगरपालिकेच्या महापौरापर्यंत, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षापर्यंत तुमची माणसं त्या ठिकाणी त्या व्यवस्थेमध्ये जाणार नाहीत. त्याचबरोबर दहावी नंतरचं जे शिक्षण आहे, जवळपास एकशे चौसष्ट कोर्सेस असतात, डिग्री प्रोग्राम्स असतात. या कुठल्याही ठिकाणी तुमच्या मुलांना ऍडमिशन मिळणं, व्यावसायिक शिक्षण मिळणं हे अशक्यप्राय झालेलं आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये किमान दहा लाख किमान दहा लाख महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये साडेसहा करोड ओबीसी आहेत.
त्यापैकी दहा लाख लोक जर मुंबईमध्ये गेली तर जे जरांगेनं आणि या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित जातीनं तुमच्यावरती अन्याय अत्याचार करून तुम्हा तुमच्यापासून हिसकावून घेतलेला आहे, त्याचं पूर्ववत, कारण हा जी आर उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये याला केराच्या टोपलीत फेकलं जाणार आहे. परंतु गेली पंचवीस वर्ष धनगर आरक्षणामध्ये हा मी बघितलेला आहे की न्यायालयामध्ये जाणं, फेस व्हॅल्यू असणारे करोड रुपयाचे वकील देणं आणि सरकारचा त्या ठिकाणचा इंटरफेरन्स, याच्यामुळे न्यायालयामध्ये निकाल मिळतोच असा नाही. आणि म्हणून तुम्हाला जर हा न्याय मिळवायचा असेल.